निवडणुका लढण्यासाठी तयारी करावी ला तयारी तर सुरूच आहे पण काय तयारी झाली हे कोणती सांगितलं सांगतो सांगितलं ना खेळ पांगत असतो काल मुख्यमंत्री पदाची नाही नाही मी नाही ती भावना असेल समाजाची परंतु मला नादच नाही मला मी स्वार्थी नाही ना समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही समाज मात्र गोरगरीब सगळ्या जाती धर्माचे देणारे बनवायचे आणि हे पक्का करून दाखवणार तुम्ही मराठा उमेदवारांना असं सांगणार आहे का पाठिंबा देणार पत्र तिकीट देणार काय काय निवडणूक लढवायचं निकाय एकोणतीस ला सांगतो ना चलो एकोणतीस लायनल निर्णय समाज राज्यातला तिथे येणार एकोणतीस ये ला फायनल निर्णय लढायचे का पाडायचे दम झाटल्या सगळं झाला होता ऑक्सिजन पण मिळत नव्हता असं झालं होत चेक चक्कर आल्यासारखं वाटायला लागलं आणि आता बीपी पण कमी आहे आता सुद्धा त्यांनी तिकडे इथं नाही तर तिकडे गेल्यावर कवायना घ्या उपचार पण पुन्हा उपचार आज रात्री मी पुन्हा घेणार आहे आज नगरला कार्यक्रम असल्यामुळं आता लगेच नगरकडे निघालो सध्या बरी येतात शेतकऱ्यांचा त्रास होतो कमरात आणि अंगात चमका काय कमरात आणि अंग पूर्ण गळून गेले डॉक्टरांनी काय काळजी घ्यायला लागली उपचार घ्यावा लागेल म्हणजे ते पाच सात दिवस तरी तुम्हाला उपचार घ्यावाच लागणार पण आता हे सगळे नगर नाशिक सगळा दौरा ठरलेला आहे नियोजित त्याच्यामुळं